एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. मित्रांनो, भगवान बाबा यांचा जो भगवान बाबांचा गड आहे त्या ठिकाणी सर्व धर्माचे लोक जातात आणि आपण पाहतो मित्रांनो, महाराष्ट्र आता जाती जातीत खूप मोठ्या प्रमाणात विखुरला आहे. एकमेकाविषयी द्वेष निर्माण करण्याचं काम त्या त्या साधू संत महात्मे किंवा राजकारण्यांकडून होत आहे. आज मराठा समाज एकीकडं, वंजारी समाज एकीकडं, धनगर समाज एकीकडं, माळी समाज एकीकडं आणि अशा प्रकारे हे समाज विखुरलेले आहे. आपण पाहिलं, मोगलांनी 150 वर्ष राज्य केलं, इंग्रजांनी मोगलांनी जास्त वर्ष केलं, इंग्रजांनी एक मुठभर इंग्रज येऊन त्यांनी 150 वर्ष या देशावर राज्य केलं. त्याचं एकच कारण आहे, एकमेव कारण आहे, या हिंदुस्थानामध्ये ज्या जाती आहेत त्या जाती आपल्या म्हणजे बांधवांना आपल्या देशातील एकमेकाच्या विरोधात जाती जातीत इतका द्वेष पसरलेला आहे मित्रांनो, त्याचमुळे परकीय लोक या ठिकाणी आक्रमण करतात आणि राज्य करतात. हे उदाहरण आहे समोर. परंतु आज देखील हीच परिस्थिती आहे की या ठिकाणचे साधू संत आहेत यांनी वारकरी संप्रदायाचा जो झेंडा खांद्यावरती घेतलेला आहे मित्र, संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, संत नामदेव असतील, अनेक जे वारकरी संप्रदायातील जे महाराज लोक होती त्यांनी या देशाला, या राज्याला एक सर्व धर्म समभाव असेल किंवा उत्तम संस्कृती आपण ज्याला म्हणू अशा प्रकारची शिकवण दिली आणि चांगल्या मार्गाने जाण्याचा सल्ला दिला. आता या उलट काय झालं मित्रांनो, आता प्रत्येक समाजामध्ये असे महाराज निर्माण झालेत, प्रत्येक समाजामध्ये आता त्यांचे त्यांचे गड निर्माण झालेत, प्रत्येक समाजात त्यांचे त्यांचे चौथे सुभे आता सुरू आहेत आणि मग त्या ठिकाणी त्या जातीच्या एका आधारावरती हे राजकारण्यांना वाकू पाहतात, समाजाला विठीस धरण्याचं काम सुरू आहे. याचंच उदाहरण जे भगवान बाबा जो गड आपण म्हणतो त्या ठिकाणचे स्वतःला महंत म्हणून घेणारे जे आहेत शास्त्री, नामदेव शास्त्री यांचं घेता येईल. नामदेव शास्त्री हे उच्च म्हणजे पदवीधर, त्या अध्यात्मामध्ये त्यांनी खूप गाढा अभ्यास आहे, ज्ञानेश्वरीवरती त्यांचा गाढा अभ्यास आहे, त्यांचे प्रवचन आणि खूप सुंदर निरूपण आपण ज्याला म्हणतो ते करतात. आणि यामुळं त्यांनी मग अशा प्रकारचं हे धनंजय मुंडे ज्यावेळी गोपीनाथ गडावर गेले त्यांनी सांगितलं की ते गोपीनाथ गडावर आले, त्यांच्या हाताला सलाईन लावलेलं होतं आणि ते पाहून त्यांना म्हणजे गहिवरून आलं सलाईन पाहून आणि मग त्यांनी जवळजवळ 2-2.5 तास त्यांच्याशी चर्चा केली आणि मग त्यांनी हे सर्व जे काही सुरू आहे त्याविषयी यांना माहिती दिली आणि मग ते गडावरच थांबले. दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदा झाल्या आणि ते जे नामदेव महाराज आहेत सानप कोण, त्यांनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली. आणि मग ते ज्यांनी त्या दुसऱ्या दिवशी प्रेस क्लब म्हणजे प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं ते अत्यंत धक्कादायक आणि संपूर्ण महाराष्ट्राला म्हणजे हादरा देणार आहे. महाराष्ट्रात एक प्रकारे भूकंप या नामदेव शास्त्री महाराजांनी त्या दिवशी आणला आणि पुन्हा एकदा राजकारण ढवळून निघालं. केवळ आणि केवळ त्या धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी हा महाराज इतक्या खालच्या लेवलला गेला, इतक्या खालच्या लेवलला गेला की त्यांनी मराठा आणि वंजारी यांच्यामध्ये एक दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, भगवानगडावरती काही फक्त वंजारीच जात नाही, मराठा समाजातील अनेक लोक त्या ठिकाणी जातात आणि त्या महंतांनी सांगितल्यानुसार त्या मानाच्या काठ्या येतात, त्या मराठा समाजाच्या येतात. मग या महाराजाला वंजारी समाजाचा मंत्री म्हणून त्याची बाजू का घ्यावी लागली हा खरा प्रश्न आहे. आणि सर्वात म्हणजे धक्कादायक त्यांनी असं सांगितलं या महाराजांनी, तो कोण नामदेव महाराज आहे, त्यांनी सांगितलं की ज्या लोकांनी या संतोष देशमुख जे सरपंच होते त्यांना मारलं, ते का मारलं त्याचं कारण देखील समजून घ्यायला हवं आणि हे मारण्याची मानसिकता त्यांची कशी तयार झाली ते देखील समजून घ्यायला हवं. आता एका का त्यांच्या वाक्याचं आपण विश्लेषण करूया मित्रांनो. तर त्या महाराजाला आम्ही सांगू शकतो, अरे महाराजा, तू अर्धवट माहिती घेऊन केवळ आणि केवळ धनंजय मुंडेच्या सांगण्यावरून तू जर असं वागत असशील तर तुझ्यासारखा, आता जाऊ द्या, काही मराठीत व्यंजनं असतात ती चुकीची आहेत. ज्यावेळेस या संतोष जे देशमुख त्यांना मारलं ते का गेले होते तिथं, तर ह्या ज्या टोळ्या होत्या, हे जे संत महात्मे यांचे शिष्यवर्ग हे स्वतःला मानून घेतात, वंजारा समाजाचे सुपुत्र हे थोर समाजसेवक जे होते ते सुदर्शन घुले, वाल्मिक कराड, विष्णू चाटे वगैरे हे थोर समाजसेवक त्या ठिकाणी 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यासाठी गेले होते. आणि त्या ठिकाणी जो वॉचमॅन तो होता तो दलित समाजातील होता. त्याला यांनी मारहाण केल्यानंतर त्यांनी त्या गावचे सरपंच म्हणून संतोष देशमुखांना फोन केला, ते त्या ठिकाणी आले आणि त्यांच्यात हातापाई झाली. आणि हातापाई झाली याचा अर्थ त्यांनी तलवार चाकू घेऊन ते संतोष देशमुख आले नाही बा महाराजा, ते त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा जो काही झगडा झाला तर त्या लोकांनी ते व्हिडिओ शूटिंग काढलं, त्यांनी काढलं, संतोष घुलेच्या लोकांनी देखील ते व्हिडिओ काढले होते, यांच्या लोकांनी देखील काढले आणि ते व्हायरल झाले. व्हायरल झाल्यानंतर यांनी यांच्या आका जो वाल्मिक कराड त्याला सांगितलं असं असं झालंय आणि हा संतोष देशमुख आपल्या खंडणी आड येत आहे. आणि मग त्याने त्याचवेळी एक तर झालेला अपमान आणि 2 कोटीच्या खंडणीमध्ये आडवा येतो म्हणून त्याला मारण्याचे आदेश दिले. आणि मग ते कसं मारलं तर बा महाराजा, नामदेव महाराजा, त्या लोकांनी त्या ठिकाणी जी हातापाई झाली होती ती आणि त्याची जी मानसिकता आपण म्हणतो तर ज्या प्रमाणात जसं त्या संतोष देशमुखांना मारलं, त्यांच्या तोंडात जेव्हा पाणी मागितलं तर लघवी त्या ठिकाणी केली गेली. त्यांचं एकही इंच जागा शरीरावरती बाकी नव्हती आणि 1-1.5 किलो रक्त ते शरीराच्या बाहेर पडलेलं. त्या ठिकाणी 3 तास हे राक्षस त्याला मारत होते. वरून उड्या मारून त्यांच्या WW सारख्या गुडघ्यावर उड्या मारून त्यांच्या छातीच्या बरगड्या तोडण्यात आल्या. आणि याला जर हे साधू संत मानसिकता बदलण्याचं कार्य समर्थ असेल, पुन्हा एकदा त्या महाराजाला मी सांगतो की या लोकांवर 10-10, 20-20 गुन्हे दाखल आहेत. तुमच्या ज्या वंजारा समाजाचे आता तुम्ही म्हणता या तुमच्या चेल्यांवरती एवढे गुन्हे दाखल आहेत. त्यांची मानसिकता पहिलीच बनलेली आहे लोकांचे खून करणे, चोऱ्या करणे, दरोडे टाकणे, मुलींच्या आबरू लुटणे, ही मानसिकता त्यांची पहिलीच बनलेली होती. नसतील तर संतोष देशमुखांच्या अगोदर किती केसेस या नराधमांवरती, या क्रूर कर्मावरती आहेत आणि त्यांचा कळवळा जो घेता हा महाराज घेतोय त्याला हे दाखवणं गरजेचं आहे. नव्हे त्यांनी ते पाहतच असेल, टीव्हीला दररोज त्याच विषयी चर्चा सुरू आहे. मग हा महाराज काय डोळे झाकून रोज झोपतो का? हा कधीही वर्तमानपत्र किंवा दूरदर्शन किंवा टीव्ही पाहत नाही का? मग असं त्यांनी का सांगितलं की यांची मानसिकता का बनली? दुसरी गोष्ट, धनंजय मुंडे हा खंडणी मागूच शकत नाही, कारण त्याच्यावर तसे संस्कार नाहीत. बा महाराजा, त्याच्या किती बायका आहेत, किती रखेल आहेत, तो पैसे कुठे उधळतो? आज दमानी यांनी सांगितलेले एकाच वर्षात त्यांनी 245 कोटींचा घोटाळा शेतकऱ्यांचे पैसे यांनी खाल्ले, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे पैसे यांनी खाल्ले. त्यांची 1 रुपयाची वस्तू त्यांना 2 रुपयाला दाखवून ते पैसे नेहमी हडप केलेत. बा महाराजा, हे तुला दिसत नाही का? तू कधी पाहत नाही चॅनल टीव्ही, केवळ आणि केवळ वंजारी समाजाचा म्हणून आणि हे गुंड वंजारी समाजाचे म्हणून जर तुम्ही त्याला साथ देत असाल तर तुमच्यासारखा नादान महाराज तुम्हीच या देशात ठरू शकता. आणि म्हणून आपण पाहतोय मराठा समाजातील अनेक गावांमध्ये आता या नारायण महाराजाचे कीर्तन प्रवचन बंद करण्यात आले. आणि ही मोठी शोकांतिका आहे महाराज. इतके महाराज म्हणजे ज्ञानेश्वरीचं ज्यांचं म्हणजे हातखंडा सांगण्याचा मग मंत्रमुग्ध होऊन लोक त्यांचे हे सगळे पाहत असे, पण त्यांना काय अवदसा आठवली आणि त्यांनी या धनंजय मुंडेचं गुणगान करणं सुरू केलं. त्यांनी जे जे उदाहरणं त्या ठिकाणी दिली ती संपूर्ण उदाहरणं चुकीच्या सांगण्यावरून, चुकीच्या माहितीवरून ते देत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ती जी मुलगी आहे, त्यानंतर काही दिवसांनी ती संतोष देशमुखांची मुलगी आणि भाऊ गेले. त्यांनी त्यांना सांगितलं माझ्या बापाला कसं मारलं वगैरे. मग त्यांनी सांगितलं नाही नाही, मी तुमच्या कुटुंबामागे आहे आणि तिला आशीर्वाद मी तुझ्या मागे आहे, तुमचा मी खर्च उचलेल. त्यांनी सांगितलं आम्हाला तुमचा खर्च नको. आता असे जर राजे हे महाराज लोक ज्यांनी लोकांना सद्भावना आणि चांगल्या मार्गाला जाण्याचा संदेश देण्याचं, अध्यात्माचे संदेश देण्याचं सोडून जर हे असे गुंडांना, या क्रूर कर्मांना, नराधमांना आणि भ्रष्टाचारी मुंडेसारख्या मंत्र्याला पाठीशी घालण्याचं काम करत असतील तर यांची जी या शास्त्रींची मानसिकता काय असेल हे आता आपण कोणाला ज्योतिषाला सांगायची गरज नाही मित्रांनो. तेव्हा जे जे काही त्यांनी जे उपदेश लोकांना केले धनंजय मुंडेविषयी ते सबसे चुकीचे होते. आणि हे जे गुंड आहेत ते केवळ वंजारी समाजाचे म्हणून जर हा महाराज त्यांना साथ देत असेल तर यापुढे मराठा समाजाने देखील किंवा इतर समाजाने देखील अशा महाराजांना आपल्याला उपदेश करण्यासाठी बोलावू नये असं वारकरी संप्रदाय आता सांगतोय. ती राष्ट्रवादी पक्षाची जी वारकरी काही अध्यात्म संघटना आहे ते तर यांच्याविषयी आंदोलनं करणार आहेत आता. त्यामुळं वारकरी संप्रदाय हा मित्रांनो कधी कोणत्या राजकारणात किंवा वादात नसतो, परंतु असे जे काही थोडेफार महाराज आहेत यांच्यामुळं वारकरी संप्रदाय बदनाम होत आहे आणि मग लोकांचा विश्वास एकदा उडत चालला मित्रांनो की मग या समाजात नास्तिकपणा येतो आणि मग समाजाचा ऱ्हास होतो. आज महाराष्ट्रातील हे जे समाज आहेत हे अशाच प्रकारे आता एक दुसऱ्याच्या वरती वार करत राहतील, द्वेष करत राहतील आणि मग परकीय परधर्मीय या देशावर पुन्हा एकदा राज्य करतील का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. तूर्त इतकेच. परमेश्वर या महाराजांना सद्बुद्धी देवो, त्यांच्या जातीच्या लोकांना सद्बुद्धी देवो आणि आपण सारे भाई भाई, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा असं आपण जे म्हणतो ते असं जर प्रत्येक राज्यामध्ये, युपीमध्ये जा, यादव विरुद्ध पासी विरुद्ध ठाकूर विरुद्ध पंडित, सगळ्या ठिकाणी हिंदू धर्माचा ऱ्हास आपण जो होताना पाहतोय मित्रांनो, ते हे जाती जातीमध्ये जे झगडे चालू आहेत याच्यामुळं आहे. आणि याचं मूळ आरक्षण पुन्हा आरक्षणामध्येच येतं. मराठा समाजाला आरक्षण आहे, इतर समाज तुपाशी खातात, मराठा समाज उपाशी आहे. मग त्याचा फायदा मनोज जरांगेसारखे लोक घेतात, शरद पवारांसारखे लोक घेतात आणि मग जाती जातीत पुन्हा एकदा विद्वेष पसरण्याचं काम सुरू होतं आणि मग पुन्हा एकदा समाज दुभंगला जातो. तूर्त इतकेच आमची तूर्त इतकीच विनंती आहे वारकरी संप्रदायातील साधू संतांना, हे राजकारण करायचं किंवा गुंडांना पाठीशी घालायचं, त्यांना उपदेश त्यांच्यासाठी वाचवण्याचं काम करायचं, हे तुमचं काम नाही. तूर्त इतकेच, धन्यवाद. महाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.